पुण्यात गुन्हेगारीच्या घटना वाढत चालल्या आहेत. वाघोली परिसरात सतीश वाघ यांचे अपहरण करून खून केल्याची घटना ताजी असतानाच आता आणखीन एक धक्कादायक घटना याच परिसरात उघडकीस आली आहे. मुलीशी मैत्री केल्याच्या रागातून वडिलांनी व मुलीच्या भावांनी मिळून लोखंडी रॉड आणि दगडाने ठेचून एका 17 वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना वाघोलीतील वाघेश्वर नगर भागात मध्यरात्री घडली. याबाबत वाघोली पोलीस स्टेशन येथे वडील वाघू मारुती धांडे, वयवर्ष 64, राहणार वाघेश्वर नगर, वाघोली यांनी फिर्याद दिली आहे. ही घटना गोरेवस्तीतील पेटकर यांच्या घरासमोर 2 जानेवारी रोजी मध्यरात्री 12:30 वाजता घडली आहे. या प्रकरणी आरोपी नितीन पेटकर वयवर्ष 31, सुधीर पेटकर वयवर्ष 32 व लक्ष्मण पेटकर वयवर्ष 60, सर्व राहणार वाघेश्वर नगर, गोरेवस्ती, वाघोली यांना ताब्यात घेतले आहे. गणेश वाघू धांडे वयवर्ष 17 हा राहणार गोरेवस्ती, वाघेश्वर नगर, वाघोली असे खून झालेल्या युवकाचे नाव आहे. ही घटना नेमकी काय आहे? मिळालेल्या माहितीनुसार गणेश तांडे याचे लक्ष्मण पेटकर यांच्या मुलीसोबत मैत्री होती. तो पेटकर यांच्या मुलीशी फोनवर व भेटून बोलत होता. दोघांची मैत्री लक्ष्मण पेटकर व त्यांच्या कुटुंबियांना मान्य नव्हती. त्यामुळे या रागातूनच गणेशच्या खुनाचा कट आरोपींनी रचला होता. गणेश हा मंगळवारी रात्री फिरायला निघाला. त्यावेळी तो त्याच्या मित्रांसोबत होता. यावेळी आरोपी लक्ष्मण पेटकर, नितीन पेटकर व सुधीर पेटकर या तिघांनी गणेशला रस्त्यात गाठले आणि तिघांनी गणेशवर लोखंडी रॉड व दगडाने हल्ला करून गणेशला जबर मारहाण केली. यासोबतच त्याची दगडाने ठेचून हत्या केली. यातच गणेशचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर हल्लेखोर पसार झाले होते. वाघोली पोलिसांनी या घटनेप्रकरणी गुन्हा दाखल करत तपास सुरू केला. या प्रेम प्रकरणातूनही हत्या करण्यात आल्याचे उघडकीस झाले आहे. पोलिसांनी लक्ष्मण पेटकर यांना अटक केली असून नितीन व सुधीर पेटकर यांच्यावरही खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. या घटनेप्रकरणी नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त करत आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. सदर घटनेचा अधिकचा तपास पोलीस निरीक्षक पंडित रजितवाड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे.